वाजले
<laughs> ते काय बघा ना, गावची सकाळ बघा किती भारी वाटली.
झूम कर ना.
केलं ना,
तू गार खरंच वाटतंय यार.
मच्छर बी खात असतील तसेच.
हा?
चल ना, खेळून घेऊ ना आपण. चल हाताशी
गार थंडगार वाटतं मस्त.
चल. हा, 2 मिनिटं थांब.
हम्म. कसं बसलं ते पाय ना.
पाठी बस, अजून एक चक्का मारून येईल.
चला आम्ही आता चाललेलो कुठे, हे गावचे घरं बघा, गावचे खळ्याचे घरं. तर खळं काय तुम्हाला समजत असं नसत, ज्याला समजत त्याने मला कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही हिच्या घराकडून गावामधल्या घराकडे चाललेलो आणि आम्हाला बाईक घ्यायला आली होती, पण ती मधातच हे झाली. खूप छान असे घर आहेत गावाकडले बघा, मज्जा येते. सोना आला काय?
नाही.
आणि आपण आज आलेलो आहेत मच्छिंद्रनाथ चिंचोलीमध्ये. मच्छिंद्रनाथ चिंचोली हे नाव का पडलेलं आहे, कारण की इथं मच्छिंद्रनाथांचं एक मंदिर आहे. हे पाठीमागं कोणाचं एक आहे नाणे?
काय मारुती वाटत.
हे मारुती. हे एक मंदिर आहे आणि याच्यामुळे मच्छिंद्रनाथ चिंचोली याच्यामुळे नाव पडले कारण की इथे मच्छिंद्रनाथ बाबांचं मंदिर आहे. आपण लवकरच जाणार आहेत मच्छिंद्रनाथांच्या देवळाकडे. आतमध्ये तर नाही, पण बाहेरून मी तुम्हाला दाखवू शकते. हे बघा, खूप छान असं मंदिर आहे इथे.
वरलं शिखर घे.
ते दिसत नाही ना व्यवस्थित, ते खाली वर जमीन.
मग आपलं घे.
हे मच्छिंद्रनाथांचं मंदिर आहे.
बंद का अगं नाणे?
घ्यावं लागतोय.
चला, आता आमच्याकडे काय चाललंय?
बुरका.
ह्या वहिनी आहेत आमच्या, बुरका द्यायला लागल्यात मला जरा. बुरका नाही म्हणायचं हो, हे, मनीषा आहे.
चल नाव सांगा कोण बोलायले? Rama Kharat.
Rama Kharat.
गिफ्ट काय सांगा चल.
Rama Kharat टाक नसतं, युट्यूबर आहे, चांगले फेमस आहे. आमचा बांगड्या भरण्याचा कार्यक्रम चाललाय आणि ही म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी पद्धत आहे बांगड्या भरण्याची. आमच्याकडे बांगड्या भरण्याचा कार्यक्रम चाललाय. माझ्या भाचीचं लग्न आहे हिचं. तर आता ते काय म्हणते, ती चुड्याची तयारी करायली आणि मी माझ्या साध्या बांगड्या भरायला लागले. भरावं झालं ना तर भरतच राहा. तिला हातात
थांबा ना, भरताना काढा ना.
बांगड्या भरण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि मी सगळ्यात लहान असून सगळ्यात आधी बांगड्या भरायले, कारण ती आगाऊपणा म्हणा होतं. तुम्ही जरा जामच भरायला का?
आहे ना निम्म्याचे मापाचे हे साईज, हा हे साईज आहे ना 225, 225 ना घेऊ मोठे डबल.
हे बघ, ही मापाची तीच साईज आहे. मला असं वाटू लागलं होतं जवळ बरोबर आहे का हे?
हा बरोबर आहे.
ते वरलं तुम्हाला जाड दिसते ना त्याच्यात.
जाड आहे ना.
आणि आमच्याकडे माझ्या माहेरात आलेले मी आणि बांगड्या भरण्याचा कार्यक्रम चालू आहे आमच्याकडे. सगळा कार्यक्रम मी तुम्हाला म्हणजे सगळे हळदीपर्यंत दाखवणार आहे. मला बांगडी लागल हो.
नाही लागत. त्याच्यात बी बांगडी लागन, त्याच्यात बी बांगडी लागन. थांबा म्हणा चांगलं.
मग असू दे ना.
बाय दाद्याला आवडते मला.
वहिनी, वहिनी, इथं मिठाई ठेवीत असते बांगड्या भरणाराला खायला.
मम्मी मम्मी ते काच वाट्यावर.
खायला काय नसतंय, हळद कुंकू तेच असते.
मिठाई ठेवीत असतात ना ग?
मिठाई आधी.
ए मनीषा, मनीषा,
मिठाई खाल्ली आम्ही, तुम्ही उशीर केलाय.
काय खरंय?
साखर आणायची का एक वाटीवर?
काय
त्या काय वाटत कोणी दिले ते?
बस झालं ना. अरे ती बघ ना, तुझी मैत्रीण आरडायली ना, घे ना त्याला. जाय, ती बघ मारायला यायला लागली ना तर मला मारती बाबा. ती बघ, लवकर जाय, पकड ना.
भाई, तुम्हाला तिने मारलं का तिला उद्याच बुधवार.
हा
खरंच ना.
बरं, बुधवारी जायची तुला घाई का एवढं जास्त? जाय ना.
नको नको ना, नको ना बाबा, काऊन?
हे बघ मयो.
तुषा उगा कशाला यार उगायचे
तुषाला नाही करत काही, तुषाची मैत्रीण आहे.
कशाला फेकला ती? आता बोलून चालून म्हैस म्हैस आहे ती.
तुषा
तुझ्या पोटात झाली शेंग.
तुझा मारी ना ती.
बैल बुद्धीचीच लागली.
बैल बुद्धी नाही, मस्त बुद्धी तिची.
काय बैलापेक्षा गेलेली.
बैल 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 बुद्धी म्हणतात का त्याला? मस्त बुद्धी म्हणतात.
ए साखर ते घ्या बरं.
हा.
तर चहा बनवते मी आज आता.
हा यार बाबा, आपण सकाळी चहा बनवलाच नाही.
ते ते असं अशी ते भली जाडजुड मसाला राहते हा.
हा.
ते म्हातारा मावशी.
हा. काय?
नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग नाही ना आता, <laughs> गुड इव्हनिंग झाली आहे.
गुड इव्हनिंग आहे आता.
ठीक आहे, गावचं नॅचरल वातावरण तुम्ही बघू शकताय, खूपच चांगलं आहे.
त्या म्हशीच्या पिल्याकडे जाऊन दाखवा ना, मी व्हिडिओ धरते.
आणि कुठे
नाही काका मारताय ते.
नका ती मारती.
म्हशीचं पिल्लू तुम्ही बघितलंय का? चला तुम्हाला म्हशीचं पिल्लू दाखवतोय मी. हे बघा
अहो, चांगली चुंगली म्हैस आहे बघा आता.
कुठे. अरे मारीन रे. हे बघा, फेमस युट्यूबर Rama Kharat. ए रमा, जाय ना, जाय जाय, काय होतं बघ.
हा, म्हणजे वा.
हा जा, तुला ना ती मुंबईला. <laughs>
मामा तुमच्या हाताने खाऊ.
हा? तिकडं बघा बघा, असं वातावरण थंड आहे, जास्त गरम नाही आहे दुपारच्या नंतर.
चूल बिलीवर आता जेवण चुलीवरलं जेवण करायला लागलो. हा,
आणि स्पेशल आता तिकडं तूर जळते आहे.
बऱ्याच का मामा?
ठीक आहे,
बया लय
तर खूपच आणि खूपच चांगलं वातावरण आहे मित्रांनो, खूपच आवडलं आहे.
नाही पण ते दोन चार जण.
ओके, तिकडं बाहेर बाहेर तिकडं तिकडं बघितलं तिकडं ऊसाची खेती आहे, शेती आहे. आणि आता मला वातावरण एवढं चांगलं वाटतंय ना. ओके, टरबूज,
दे ना मदन मला.
वा वा वा,
तेच दे मला, तेच पाहिजे.
नाही.
कस तरी नाही ना.
चांगलं आहे.
वा वा वा, टरबूज.
नाही रे,
रमा काय सांगणार, टरबूज गोड आहे का रे?
लय भारी टरबूज आहे, एक नंबर.
हा? या सकाळ टरबूज खायला.
नाही, चहा घेतला
रमा
नाही, 4-5 किलोमीटर.
थांबा ना थोडा.
काय झालं?
आज सुपारी फोडली का?
हा,
खूप गोड आहे, खायला मजा येते.
नाही लक्षात नाही आलं
स्पेशली शेतातून तोडून आणले ते टरबूज.
हा हा.
हाय कर. <laughs> रमा तिकडे बसून हाय करते.
हे नाही पाहिजे, आपण इकडेच पाहिजे.
नाही माहिती.
जिजा म्हणते चहा घ्यायचा मला.
चहा घ्या.
हा, बर बर.
संध्याकाळचा टायमिंग आहे. सूर्य बघा, वाव वाव. अरे यार, झूम का होत नाहीये? बघा सूर्य, वाव. हे बघा सूर्य झूम करतोय आणि सगळं पाणीचे पाणी आहे.
हे आहे मित्रांनो गावचं रिअल हकीकतमध्ये इथलं जीवन. आणि इथं मासे का मेले तुम्हाला काय समजत नाही आहे. बघा तुम्हाला हे बघा, हे मासे असे मेले, काय झालं काय माहिती नाही आहे. एक बघ असे मोठमोठे मासे आहेत, का मासे मेले बाप बाप बाप. असं कोण्या कोणी तुम्ही बघितलं ना पूर्ण तुम्हाला मासे मेलेले दिसतील. काय झालं काय समजत नाही आहे. हॅलो फ्रेंड, कसे आहात? तर माझ्या पाठीमागे बघू शकताय खूप असं खूप खूप सुंदर असं तळं आहे. ठीक आहे. आणि या तळ्याच्या बाजूला ना सगळ्या मच्छी मेलेल्या आहेत. ठीक आहे, काय झालं का माहिती नाही. खूप सुंदर तळं आहे, एकदम झकास. का मच्छी मेल्यात काय समजलं नाही आहे यार. तर ना मस्त. आणि भर उन्हामध्ये तुम्ही झाला जर येताल तर इथे ना तुम्हाला एक वेगळाच सुकून भेटेल, कारण की असं गार थंड वातावरण आहे ना. आणि टायमिंग आहे 5-5:30 टायमिंग आहे. ठीक आहे, घरी जास्त गरम होत चाललं आहे. ओके, तर मी चालू आहे आता असं हे करण्यासाठी. आणि बघा सूर्य दिसतोय तुम्हाला, हा सूर्य पण आहे तिथे. खूपच चांगलं व्ह्यू, खूप चांगला आहे मित्रांनो. खतरनाक आवडलं मला. इकडे गावाकडून कधी कधी येतो मी असंच ना, तर इथं मी अवश्य येऊन जातो, because इथे खूप मन प्रसन्न होतं आहे. पण मच्छी मिळत काय समजत नाही आहे, काय प्रॉब्लेम आहे यार. असं वाटतंय की बऱ्याच दिवसांनी मुंबईच्या वातावरणातून मी बाहेर आलो. रमा घरी आहे, मला वाटतं रमाला घेऊन इकडे मी हे ब्लॉग बनवायला घेऊन आलो पाहिजे होते, बट रमा थोडीशी बाहेर दुसरीकडे गेली आहे. तर मी इकडं आलो आहे. आणि स्पेशली इथं मच्छी वगैरे विकल्या जातात. जर ताजी मच्छी खायची असेल तर आमच्या गावाला तुम्ही भेट द्या, कारण की ते तुम्हाला खूप खूप ताजी मच्छी भेटेल. आणि हे तुम्ही बघा, हे जे ते मच्छी वगैरे विकतात ना, त्यांचं एक घरटं आहे. ही मच्छी का मेले त्या समजत, अरे बाप रे बाप, काय झालं काय समजत नाही. सगळं मासे मेलेत रस्त्यावरती इथे यार, काय समजत नाही काय प्रकार घडला. असू द्या, काय प्रॉब्लेम झाला असेल या, कारण की खूप मोठा आहे. आणि बघू शकता चारी बाजूनं हा मस्त खतरनाक आहे ना. वाव, एकदम सुपर यार, मस्त. कारण की गावामध्ये आलात ना तर अशा स्थळाजवळ येऊन ना मनाला एक शांती भेटते, खतरनाक शांती भेटते. हा, घरी जेव्हा बसलो होतो ना तेव्हा मला ॲक्च्युली ना खूप गरम वाटत होतं, पण इथं आलो ना एकदम झकास. आणि मच्छी का मिळत काय समजत नाही, काय प्रॉब्लेम आहे काय यार.
इतक्या मोठा गोळा केला चार एवढं पाणी पळ.
अरे बा मग
हो ना, तेवढं पळन ना.
खूप येतोय.
लय मोठा मोटरच नसा ना.
चाय बघा कप कशाचे नाही, कशाचे कप तर प्लेटी
अरे इतक्या जागेत एका जागेत आपण किती मोडल्या होत्या?
वाट
17 का 18 होत्या इथून इतक्या जागेतच अशा.
वाट्या.
दिसतंय का अंधार?
हे काय
अगोदर चाय कसा बोलतो. किती वाजले आता चायचा टायमिंग?
3.5.
नॅचरल चाय ना,
नॅचरल. मग आपण काय पितो तो? <laughs> तुम्हाला
पण तू गॅसवर बनवते, मी चुलीवरचा गॅस.
शेगडीवरला गॅसवरला वेगळा.
अच्छा, गॅसवरला शेगडीवरला अलग ना.
मग
हा बरोबर आहे.
नॅचरल म्हणजे खूप सारे नॅचरल आहे की गावाकडे समजलं. असं बसणार काय तो आहे का मुंबईला बसला? <laughs>
नाही नाही, आणि हवा किती सुंदर आहे.
हे बघा ना,
हा
लय भारी खरंच, मला लय आवडतंय मामा जिजा इकडं.
दिवस मावळा इकडे करमत जरा.
चांगलं आहे. हा. हो, दिवसाचं वाटतं कुठं बसावं. हो.
आहे का नाही? दिवस कुठं बसा, दिवस मावळा
<laughs> किती ऊन पडायला लागलं येड्यावानी.
कुठं काय बसा माणसे.
हा
आता टाकली वहिनी मला काय तर छोडी ऑर्डर द्या.
ए तुषार.
एक नंबर चाय.
तेच कमी
स्पेशली ह्या चाय मला गावाचा खूप आवडतो. याच्यामध्ये अद्रक, इलायची वगैरे आहे.
तुम्ही तर चहा सोडली ना खरं.
पण वहिनीच्या हातचा चाय घ्यायचा होता, खूप चांगला बनवला आहे. तसंच just I am taking small tea.
ऐका लागले आता. आता तुम्ही आता माझा मराठीमध्ये ब्लॉग आहे.
नाही नाही, मराठीमध्येच आहे सगळा. लय चांगला चाय एक नंबर आणि खूप आवडला मला.
हा बरं बरं चाल.
स्पेशली आपण ते कप वगैरे ते सोडून द्या.
म्हैस आहे पण दूध नाही म्हणा.
हा
म्हैस आहे पण दूध नाही म्हणा
इकडं म्हैस आहे,
हा, लेकिन
चहाला.
इकडं इकडं म्हस आहे म्हैस.
म्हैस है, लेकिन वो दूध थोडा लंबा प्रोसीजर है.
म्हैस आहे पण चहाला दूध नाही म्हणा.
<laughs>
ऍक्च्युअली दूध मी तर दूध तर चहा घेतच नाही.
अरे आला आला रे.
बरं आता 2 दिवसापासून घ्यायला तर लगेच चालले सांगायला.
सोडला तर सोडला ना.
चुलीवरच्या भाकरी कोणची भाजी केलीस नाणे?
शेपूची.
या भाकरी बघा किती भारी बनल्या तर. आणि शापूची भाजी बनवली,
म्हणीन चालू आहे.
बनवणं चालू आहे. वाव.
तुटीचे लाकडं घातलेत म्हणा चुलीत.
कशाचे?
तुटीची.
सुटीचे? कशाचे?
जाळ चालू आहे म्हणा चुलीत.
तो तिचं सरपण आहे.
ते तुटीचे, त्या
हम्म.
तो मोबाईल घेऊन गेला काय?
कोसल्याचे म्हणतात त्याला, कोसल्याचे लाकडं घातले तर त्याच्यामध्ये चुलीमध्ये, आणि त्याच्यावर स्वयंपाक चाललेला आहे. त्याचा ते पाला बिला काढून घेतलाय.
इटाची चूल आहे म्हणा.
विटाची चूल आहे, कशाची का होईना चूल आहे ना दाजी.
<laughs>
आणि त्याच्यावर स्वयंपाक चाललाय.
दोन इटा आहे म्हणा. दोन इटा झोपून.
काही कमाल.
काय काय ते बघा कुत्रं पण बसलंय तिकडून दाजीच्या साईडला, त्याला पण भूक लागली वाटते.
मी पण बसलो इकडं, माझं पण दाखवू.
कुत्र्याच्या साईडला हे पण बसले तर.
हा काय कुत्र्याच्या सोबतीला घातलं काय बा?
आता गरमागरम मस्त भाजी बनते, बाजरीची भाकर बनते आणि झक्कास खायचं मस्त, टेन्शन नाही घ्यायचं.
थांब ना, तुला नाही करायला दाखवायले मी. काय खायचं?
काय बाजरीची भाकर आणि शेपूची भाजी आहे.
काय खाजवायला काऊन वा झाल्यात का काय?
येस येस, गोड आहे.
<laughs> काय वा काय काय टाकलंच नाही त्याच्यात?
याच्यात शेंगदाणे टाकलेत, मूग डाळ टाकली, हिरवी मिरची टाकली, कोथिंबीर टाकली,
हा, झाली शेपूची भाजी.
तेल टाकलंय.
भुरकी टाकली.
वाव, एकदम झक्कास. नाहीतर व्हायरल होता मग, एवढी व्हायरल व्हावं की बस इथे तुम्हाला लोक धुंडी येते ते.
ठीक आहे.
हो.
चला हे
खाऊन विजवायला लागली त्याला. स्वयंपाक झाला?
झिंगे तळायचे का ग?
झिंगे, झिंग्याची भाजी बनवणार आहे.
हा, नाही, तळून काढून असे
तो
काढ मग, काढायची. मला नाही खायची, तुम्हाला खायचे.
खाता.
का नाही भाजी खाणार
झिंग्याचं नाही खाणार?
झिंगे नाहीत खाणार.
नाही.